कन्या व कुमार घोसरवाडचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. स्नेहसंमेलन म्हणजे जणू बालचमूंची मेजवानीच, आपल्या अंगभूत कलागुण दाखवण्याची संधीच. कन्या विद्या मंदिर व कुमार विद्या मंदिरच्या बालचमूंनी बहारदार नृत्य नाटिका यामधून आपली कला दाखवून दिली. उपस्थितांनी बक्षिसे देऊन प्रोत्साहन दिले. नृत्य दिग्दर्शन विकास कांबळे यांनी केले. कन्या शाळेची विद्यार्थिनी गायत्री राजेंद्र तराळ हिने जिल्हास्तरीय धावणेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. भक्ती पुजारी हिने तालुकास्तरीय कुस्तीमध्ये प्रथम क्रमांकाबद्दल, कुस्तीमधील केंद्रात अलंकार पुजारी, अक्षय डवरी, संस्कार पुजारी यांची विद्यानिकेतन पुसेगाव इथे निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन सरपंच साहेबराव साबळे, उपसरपंच सुनीता मिसाळ यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी मयूर खोत, प्रमोद कांबळे, राकेश कागले, प्रेमलता जाधव, सरोजनी चव्हाण, माधवी नाईक, मधुमती पाटील, रेश्मा बिरंगे, शीतल चव्हाण, रोहिणी बस्तवाडे, केंद्रप्रमुख सुभाष कुरुंदवाडे, पत्रकार संतोष तारळे, दिलीप शिरढोणे, कुमार सिद्धनाळे, सुभाष तराळ, धोंडीराम बबर बाबर, मदन कांबळे, गजानन धनगर यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. स्नेहसंमेलन पार पाडण्यासाठी जानकी वृद्धाश्रमाचे बाबासो पुजारी यांनी पाच हजार रुपयांची देणगी दिली, त्याबद्दल डॉक्टर पूर्वा पुजारी यांचा सन्मान करण्यात आला. खंडू भोरे, राजू तराळ यांचेही अनमोल सहकार्य लाभले. मुख्याध्यापक रमेश शंकर कोळी, दत्तात्रय कमते, सर्व शिक्षक स्टाफ यांनी परिश्रम घेतले, तर नृत्य दिग्दर्शक विकास कांबळे, ध्वनी व प्रकाश यंत्रणेसाठी बी एल कांबळे यांचे सहकार्य लाभले. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.